जय भीम मी मीरा साहेबराव गायकवाड भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहर माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार येथे रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे ही रांगोळी स्पर्धा दोन गटामध्ये होणार आहे एक पारंपारिक रांगोळी स्पर्धा ती प्रत्येकाच्या घराच्या समोर काढायची आहे आणि दुसरी ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्र्यावर रमाई आंबेडकर बुद्ध विहार या प्रांगणामध्ये काढायचे आहे या रांगोळी स्पर्धेसाठी बक्षीस खूप मोठ्या प्रमाणात ठेवले आहे पहिलं प्रथम बक्षीस पाच हजार रुपये दुसरं बक्षीस तीन हजार तिसरं बक्षीस दोन हजार आणि उत्तेजनार्थ प्रत्येकी गटासाठी हजार हजार रुपये असे बक्षिसाचे बक्षीस ठेवण्यात आलेले आहे या दोन्ही गटामध्ये प्रत्येकाला सहभाग घेता येऊ शकतो मी ना सर्व नांदेडकरांना आवाहन करू इच्छिते सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा मुलींनी महिलांनी पुरुषांनी आणि या उपक्रमा मी सर्वांना आव्हान करू इच्छिते कि सर्वांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या रंगाच्या माध्यमातून मान मंद, मान मानवंदना द्यावी ही स्पर्धा चौदा एप्रिल सकाळी आठ ते दहा या वेळेस माता रमाय, बुद्ध विहार संयोग नगर नांदेड या ठिकाणी होणार आहे